तर काय म्हणतास माऊली? तर आजचा जो व्हिडिओ असा ना, तो व्हिडिओ ganeshchaturthi संदर्भात असा आणि ह्याच्या पुढचे जे ganeshchaturthi संदर्भात जे जे व्हिडिओ असतील ते व्हिडिओ हे साधारण कसे असतील तर एक भाग 1, भाग 2, भाग 3 असे मी बनवेन, कारण कॉन्टेंट तसंच आहे माझ्याकडे. आणि मग जसं जसं आता भेटतात आता मी शूट करणार आणि त्या त्या दिवशी मी ढकलणार. तर काल आणि आज दुपारी थोडासा शूट केलेला होता तर आणि आज करून मी भाग 1 म्हणून व्हिडिओ टाकतोय. म्हणजे खाली कॅप्शनला तुमका दिसत असत की ganeshchaturthi किंवा गणेशोत्सव भाग 1 आणि त्याच्या खाली जे काही कॅप्शन असेल ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असेल तर लाईक शेअर कमेंट करा, कारण हे चॅनल फक्त माझा नाही आपला असा. बाय. काय झालं रे? काय काय आता? तर आम्ही आमका नेतोय.
तुमकडे
हां,
दुसरा आम दुसरा आणता सकाळी. आमच्याकडे गणपती नाही आया.
आम्ही आणलो गणपती बघलं हे.
आम तू उद्यापासून नाही सकाळी येतोय बघ.
हो सकाळी हो बाबा, आम्ही गणपती आमचो आणलं. बघू बघू चालू का? चल दाखवते, चल चल आमच्याकडे चल जाऊया.
पोरी
तुमचं गणपती काय दाखव, डेकोरेशन काय केलं असं दाखवा. चला पप्पाने डेकोरेशन केलं नाही रे. भारी रे. यंदा यंदा काय तुम्ही ऐकत नाही आज. हे चल आमचं गणपती दाखवते चल.
दीपक दादाने बनवल्याने.
कोणी?
दीपेश दादानी.
दीपेश दादानी.
हा सगळे इल्ले आमच्याकडे.
चल चल तू येतो आमचं गणपती बघतं.
झोपला ते.
चल आमच्याकडे यायचं नाही तू परत.
हो दरवाजा खाली या बघ.
पायाखाली कोणतरी असाच बघ म्हणतोय. हय तसेच काढ, असा काढ म्हणजे कसा गावतीत टाळ तर घराडी नाही नेलं ना तर गाडी घालतली, बाकी काय नाही. तो माझा मी तुका काय सांगलं, टाळ तुका दाखवते काढताय म्हणून सांगलंय काय. कुंभियाची पाना काढशी आणि नेशीत. एक तो ते टाळ नाही, ते टाळ मेलेल्याच जमत. पायाखाली बघ, पायाखाली बघ. पाच बांधणे, परत एक नारळ, तो नारळ बांधणं म्हणजे भारीच आहे बाबा. उभो नाही त्या दाबाण टाकून ह्या टाकू काय काय त्याच्यात दाबाण टाकून पूर्ण रशी बिशी टाकू हवी आणि त्याच्यानंतर मग तो नारळ बांधा हवा तो एकदम कोणात आ मग तुका दाखवतोय, चल. तर मित्रांनो, आपण इलो आता आमच्या गावातल्या गणपती शाळेमध्ये, जी कुंभारवाडीमध्ये असा आणि यंदा आम्ही तिथे पाठ दिलेलो होतो गणपतीसाठी. सो आता गणपती नेऊ केलो, कारण उद्या जर गणपती नेवचो म्हटला तर तो गणपती आणणार कधी, पुजणार कधी, हे का उशीर होता. म्हटलं आजच आताच गणपती नेऊन ठेवायचो, उद्या पाऊस वगैरे असलो तर, आणि उद्या टेम्पो वगैरे मिळणार पण हे असता. तर आज गणपती आम्ही घेऊन जातो यो आणि त्यासाठी या गणपती शाळेत दिलो. चला मग गणपती शाळा दाखवतोय आणि गणपती घेऊन जाऊया. तर बघूया, माका एवढं वेळ हा, मी 5:30 जातलंय कामावर. चला तर इकडे ना आम्ही या गणपती शाळेत दिलो. इकडे गणपती शाळा असा आणि आमचं गणपती इकडे असता बघा. सो ह्यो गणपतीचा जो टिळो असा ना, इकडे विठ्ठलाचं चित्र काढलेलं असं आणि खूप भारी वाटतं, किती भारी वाटतं बघा. आणि इकडे गणपती बघा, डायमंड वगैरे वर्क केलेला, त्याच्यामुळे जबरदस्त वाटतं बघा. इथे पण माऊलीच असा आणि आपण आपल्या ब्लॉगमध्ये माऊली माऊली बोलत असतो बघा. इथे यांना डायमंड वर्क बघा आणि शेलो वगैरे बघा गणपतीचो, आणि इकडे टिळो बघा गणपतीचो, तो आमच्या वाडीतलोच हा. आणि ही यावर्षी मूर्ती आधी ट्रेंडिंग आहे, इकडे माझा बाप्पा लिहिलेला असा आणि ही इथं ट्रेंडिंगच आहे मूर्ती. हे काका ना डोक्यावरनं गणपती नेतात आणि ह्या दृश्य खूप दुर्मिळ झालेला, कारण आता प्रत्येकजण टेम्प्यातनंच गणपती नेता आणि खूप भारी वाटतं की डोक्यावरनं कोणतरी गणपती नेता आणि त्यासाठी हिंमत पण लागते डोक्यावर गणपती घेऊ. ganpatibappamorya, गणपती बाप्पा.
मोरया.
तर kankavli मधला हे निशान फ्लॉवर्स आपल्या मित्राचं दुकान असा आणि इकडे मी हार घेऊ गेलोय आणि साधारण हे हाराची किंमत पण जास्तच आहे, पण ठीक आहे, आता का सीझन असा त्यांचो. तर ह्यो 180पर्यंत हार म्हणता, ह्यो 300पर्यंत म्हणता. आणि मोठे काय आपल्या काय उपयोगाचे नाही, कारण आमचो काय मोठो गणपती नाही, एक अडीच एक फुटाचो असा. ए ह्यो दाखव ना. फुला कशी आणि 150 रुपये पाव. मिक्स घेतली तरी तीच आणि हे घेतली तरी तीच.
फुला मीच दे 50 रुपयाची.
चला चला, पाव किलो फुला दे, पाव ना अर्धा दे, अर्धा फुला दे आणि एक हार दे. ही फुलं असं तरी फुलं असत आणि हार असा साधारण एक 400-500 रुपयाचा सगळा सामान झाला. मी यावर्षी दासनी लावतलंय <laughs> कारण दासनी लाव झालेले आहेत. 400-500 रुपयाची एवढी फुलं असतील ना, दासनी लावू. चला घरात जाऊया आता. काय मेले या गणपतीच्या दिवशी तू कलर काढत ह्या मालदीवरनं कलर काढू गेलं. तुका काय वाटतंय मी टाकतलंय ना, या टाकणार हरकीच टाकून का. मगाशी वाटलं मला कधी दोन तरी पोरग्या उभ्या की काय. हो चल आता का पोचून येतोय. तर ना आता मी ना मयोदाकडे येईल आणि हे मयोदाचं घर हा आणि हे त्याचं डेकोरेशन वगैरे असा. तर हे आमचं मांडाचं घर आणि इकडे ना हरताळका असता. तर काल हरताळका होती आणि आज ganeshchaturthi, त्याच्यामुळे ही हरताळका कालचं पूजन झालेला होता आणि आज ती पोचूची असं, पण तो दुकानावरनं वगैरे इलो नाही त्याच्यामुळे <clears throat> आता ती पोचू करूया. आता वाडी दाखवणार आणि हरताळका पोचवणार. चला.
त्या दिवशी वाडी दुपारी घालू होई, आदल्या दिवशी गवर येतात त्या दिवशी दाखवू होई, दुसऱ्या दिवशी ओवास आणि तिसऱ्या दिवशी ती भाकरी आणि भाजी करू होई. समजलं?
आता इकडं जाताना खीरच घालायची आणि पाठवायची असं आहे का?
पाठवायची आणि त्यांना खीरच घालायची.
पाणी सोडू?
पाणी सोड आणि पाणी सोडताना 5 मिनिटांनी तू हयसरच राहू. ह्या काय कर माहिती आहे, ही फुला काढ आणि हे एक किलो आहे ना वरचं आपलं, तो गौरी बरोबर बावड्यात जाऊन दे, तो बावड्यात सोड, बावड्यात सोड नाही पाठी घेऊन ये आणि ही पानं सगळी काढून बाजूक ठेव.
हां हां पाणी सोडून घेतलं आधी, थांब.
पाणी सोडून घे आणि तू काढ तुझ्या हातात आणि त्याच्यावर घे.
फुलं सगळी तुमच्या निर्मल्यामध्ये ठेवून द्यावा एकत्रच गणपतीसोबत.
नाही तोपर्यंत ना कापशेत तरी ती पाण्यात जाताना नदीत सोडतात थंय.
होय होय, प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलं ना असेल कापशे. हां हां, देतलास की एकच व्हिडिओ देतलास?
काप ह्यो ये.
हां, तो पाठी घेऊन येऊचा.
चिकटता बघ माती.
होय तर पिंडी भारी या.
एकदमच बाजू करू ना, पिंडी बाजू करू.
तर ही हरताळिका आता मी बावड्यावर घेऊन येईल आहे आणि हिचं आता विसर्जन करणार असं आहे. तर ही आपण पिंडीचं विसर्जन करूया. आणि जरी वरून टाकले तरी खूप आदर असा मनामध्ये आमच्या, त्याच्यामुळे असं विषय नाही की वरून टाकलं म्हणजे मनामध्ये आदर नाही.
मोरया गेली ना. तर मित्रांनो, हो व्हिडिओ आणि हो पाठी घेऊन जायचो असा, कारण तेका याचा रूप मानला जाता आणि तो व्हिडिओ पाठीच नेवचो असता गणपतीचो. गणपती पोचवलास तरी तो व्हिडिओ पाठी नेवचो असता गणपतीचो, त्याचं विसर्जन करूचा नसता. आणि हरताळका किंवा अजून काही गोष्टी विसर्जन केला तरी. आणि हे तांदूळ आता मी पाण्यात टाकते, कारण ते माशांका खाऊक गावतील. आणि त्याच्यानंतर मग पाट घेऊन डायरेक्ट घरी जाते. आणि किती स्वच्छ आहे बघा. चला घरी जाऊया. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होतो तो मी ते संपवत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये ज्यादा काय तुमका आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी या आजच्या ब्लॉगमध्ये एवढी पण काय मेहनत करूक नव्हते, कारण घरातली कामं होती, डेकोरेशन होता आणि सगळ्या गोष्टी होते, त्याच्यामुळे जेवढा जेवढा भेटला तेवढा तेवढा शूट केला आहे. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच लाईक शेअर कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल तर एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं असतं तर नक्की दाबा, कारण आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईबर पूर्ण करूचे असत. आता साधारण एक 90 किंवा 80 हवे असतील, ते 90-80 सबस्क्रायबर झाले की आपले 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण होतील. आता ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल ना त्याच्यात मी जास्त मेहनत घेईन आणि तो लवकरात लवकर अपलोड करेन. ह्यो आता एक संध्याकाळपर्यंत अपलोड झालेलाच असतो, म्हणजे गणपतीच्या दिवशी. आणि पुढचं एक बघू उद्या जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी अपलोड करीन. कामावर काय सुट्टीच घेतले 5 दिवस, बघू आता. Okay, bye.